सणाचे दिवस आहेत आणि घरोघरी लाडू चिवड्याची तयारी चालू असेल. हे लाडू एरवीही खायला खूप छान लागतात. तर आज आपण करणार आहोत रवा बेसनाचे अचूक प्रमाणात लाडू. तर आता सामग्री काय लागणार आहे ते बघून घेऊया. आपल्याला हवं आहे अर्धा कप तूप, एक वाटी रवा, एक वाटी बेसन आणि एकच वाटी साखर. त्यासोबत दहा बदाम, एक टेबलस्पून चारोळी आणि एक टेबलस्पून किशमिश किंवा बेदाणे, त्या त्यासोबत थोडंसं जायफळ आणि वेलदोड्याची पावडर. तर चला आता आपण लाडू भाजायला घेऊया. इथे मी एक पसरत तळ्याचं जड बुडाचं भांडं घेतलं. त्याच्यात सर्वात आधी अर्धा कप तूप आणि बेसन घालून आपल्याला बेसन खमंग भाजायचं आहे. सुरुवातीला बेसन घातल्यावर थोड्याशा गुठळ्या होतात, पण काही हरकत नाही, ते भाजता भाजता त्या मोकळ्या होतात. शिवाय तूप कमी वाटतं, पण तूप कमी नाही आहे. जसं जसं बेसन भाजलं जातं तसं तसं ते बाजूनी तूप सोडायला लागतं. तर बे बेसन भाजलं कसं गेलं आहे कळायची हीच एक खूण असते. सुरुवातीला कोरडं वाटतं, पण मग नंतर बेसन तूप सोडायला लागतं, म्हणजे समजावं बेसन भाजलं गेलं आहे. आता बघा असं छान पातळ झालं आहे, म्हणजे आता बेसन भाजायला सुरुवात झाली आहे आणि असं छान फसफसायला लागलं त्या अर्थी आता बेसन तयार आहे. या वेळेस मात्र खूप काळजी घ्यावी, नाही तर ते पटकन लाल होतं. पण बेसन खमंग भाजणं हे अतिशय गरजेचं असतं, नाही तर कच्चं बेसन अजिबात चांगलं लागत नाही. आणि शिवाय हे चांगलं भाजलं गेलं की याच्यामुळे रवा भाजायला आपल्याला फक्त दोन मिनिटं लागतात. बेसन मात्र खमंग भाजावं. बेसनाला छान लाल रंग आलेला आहे. तर आता आपण याच्यात रवा घालून रवाही भाजून घेऊ. मी आधी सांगितलं तसं बेसन आणि तुपाच्या गरमीमुळे रवा पटकन भाजला जातो. एक दोन तीन मिनिटं मिनिटात रवा भाजला जातो. तसाही आपल्याला रवा शिऱ्यासारखा खमंग भाजायचा नाहीये, नाहीतर मग तो लाडूचं पाक पीत नाही. बेसन भाजायला मला सात आठ मिनिटं लागले होते, पण रवा पटकन भाजला गेला. तीन चार मिनिटं झाले आहेत आणि रवा भाजला हे कसं कळतं, हलवताना हाताला हलका लागायला लागतो, म्हणजे समजावा रवा भाजला गेला आहे. शिवाय त्याचा खमंग वासही सुटतो. तर आता आपला रवा तयार आहे. याच्यातच आता आपण बदाम आणि वेलदोडा, बेदाणे जे काही आहे ते सगळं घालून घेऊया. या तूप आणि रव्याच्या गरमीमुळे हे सगळ्या गोष्टी पण भाजल्या जातील. आपल्याला काही खूप भाजायच्या नाही आहे, पण थोड्याशा भाजल्या की ते खूप दिवस टिकतात आणि कुरकुरीत राहतात छान. तर गॅस अजूनही ऑन आहे. आपण हे सगळं एक एक मिनिटभर भाजून घेऊया. आता गॅस बंद करूया आणि आपला रवा छान मऊसूत राहायसाठी, छान फुलायसाठी एक टेबलस्पून दुधाचा याच्यात आपल्याला हपका द्यायचा आहे. गॅस बंद आहे. दूध घालून चांगलं हलवायचं, म्हणजे ते दूध गरमीमुळे पटकन सगळं इव्हॅपोरेट होतं किंवा उडून जातं, पण त्यामुळे आपला रवा छान फुलतो. आणि रव्याचे काही लोक जे म्हणतात रव्याचे लाडू रेतीचे लाडूसारखे लागतात, ते अजिबात लागत नाहीत. तर चला आता पाकाकडे वळूया. मी एक नॉनस्टिकची कढई घातली आहे, त्याच्यात अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी साखर घालून आपण साखर विरघळेपर्यंत त्याला चांगलं ढवळायचं आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. एक तारीच्या थोडासा हलका राहिला तरीही चालतो, म्हणजे लाडू आपले छान मऊ होतात. तर विरघळली आहे आणि पाक आता उकळायला लागलाय. तर आपण बघूया एक तारी तयार झाला आहे की नाही. थेंब पडताना असं छान हळूच तार येते, म्हणजे आपला पाक तयार आहे.
बोटांच्या मध्ये दाबूनही तुम्ही बघू शकता. आता हा पाक आपण आपल्या लाडवाच्या मिश्रणात घालून घेऊ. पण एक गोष्ट राहिली, आपल्याला पाकात एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे लाडवाची चव अतिशय खुलते. हे जरूर करावं. पाक ओतून झाला की छान व्यवस्थित खालपासून ढवळून घ्यायचं. काही गुठ्या असतील तर त्याही मोडून घ्यायच्या आणि मग याला पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास झाकून ठेवायचं. अधूनमधून एक दोनदा हलवायचं. पाक घातल्यावर अजिबात शिजवायचं नाही, नाहीतर लाडू कडक होतात आणि चिकाटीवर जातात. लाडूला आणखीन मजेदार करण्यासाठी आपण याच्यात जायफळ आणि वेलदोड्याची पुडे घालून घेऊ. जायफळ अगदी पुसट, नकळत नकळत असं थोडंसं घालायचं आहे, वेलदोडा थोडासा जास्ती घालायचा. दोन्हीचं मिश्रण अतिशय सुंदर लागतं. आता हे मिश्रण आपल्याला झाकून गार व्हायची वाट पाहायची आहे. तासाभराने हे आता चांगलं घट्ट झालेलं आहे. आता याला गुठळ्या मोडून घेऊ, मोकळं करून घेऊ आणि लाडू वळायला आपण तयार आहोत. आता हे मस्त मऊ मिश्रण आपलं तयार आहे. बेताच्या आकाराचे छान गोल लाडू आपण वळून घेऊया. माझ्या लहानपणी आई चांगले मोठे घसघशीत लाडू करायचे. तिचं म्हणणं असायचं, एक लाडू खाल्ला की खाल्ल्यासारखं वाटायला हवं. पण हल्ली कोणीही मोठे लाडू खात नाही, त्यामुळे बेताच्या आकाराचे वळावे आणि वळताना वरून एक बेदाणा लावा. आत आपण भरपूर घातला आहे, पण वरून तो बेदाणा छान दिसतो. आपले लाडू सगळे वळून झाले आहेत. छान असे तुकतुकीत मऊसर लाडू झालेले आहेत. अगदी थोड्याशा प्रमाणात सुद्धा भरपूर लाडू होतात. रेसिपी आवडली असेल तर कॉमेंट, लाईक जरूर करा. लवकरच आपण भेटू एखाद्या अशा सोप्या रेसिपीसोबत.